Uday Samant यांनी एक महत्त्वाची सूचना केलेली आहे. लेकी आणि सुनांवर वैयक्तिक टीका केली तर त्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही, अशा स्पष्ट सूचना मंत्री Uday Samant यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. निवडणुकीचा प्रचार करताना विरोधकांवर वैयक्तिक टीका करणं टाळा, असंही सामंत यांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकही वाईट शब्द काढायचा नाही, असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. तर Uday Samant यांनी उमेदवारांना हे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. लेकी आणि सुनांवर वैयक्तिक टीका करणं टाळा, असं त्यांनी म्हटलंय.
कुठेही टीका टिप्पणी करून, बदनामी करून, वैयक्तिक कुठे टीका टिप्पणी करून मतं मिळवायची आणि आम्हाला जिंकायचंय असा कुठचाही विचार आम्ही कुणीही या ठिकाणी केलेला नाही. Mahayuti च्या माध्यमातून एकही वाईट शब्द तिच्यावर जाईल अशा पद्धतीची कृती आपल्याकडनं होता येणार नाही, करता कामा नये, हे जाहीरपणानं माझ्या सूचना आहे. कारण ज्यावेळी उमेदवारी मिळते आणि नगराध्यक्षाचा उमेदवार असतो ते वाटेल त्या घराला जाऊन टीका करण्याची पद्धत ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दृढ झालेली आहे. त्याच्यामुळे विरोधक हा वैयक्तिक विरोधक नाही याची देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे.
यांनी उमेदवारांना या सूचना दिलेल्या आहेत, त्याचं कितपत पालन आता हे सगळे उमेदवार आणि पदाधिकारी करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास त्यांनी ह्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. लेकी आणि सुनांवर वैयक्तिक टीका केल्यास त्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही, असं त्यांनी सांगितलंय. आणि त्याचबरोबर विरोधक हा निवडणुकीपुरता आणि राजकीय पातळीपुरता विरोधक असतो, मात्र त्यावर वैयक्तिक टीका करणं टाळा, असंही Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. एकही वाईट शब्द काढायचा नाही, असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडणार आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या आधीच Uday Samant यांनी आपल्या उमेदवारांना आणि पदाधिकाऱ्यांना या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
Zee twenty-four Taas.